लोक म्हणतात आम्ही पैसा नाही कमवला, पण पैशापेक्षा मूल्यवान माणसं कमवली. पण मी म्हणतोय, तुम्ही पैसा नाही कमवलं तर काही घंटा नाही कमवलं. पैसा एक अशी गोष्ट आहे ज्यामुळे मोठे मोठे गुन्हे पण होतात आणि मोठमोठ्या गुन्ह्यांना पण दाबलं गेलं जातं. आता हाच आपल्या पुण्यातला किस्सा बघा ना. पोर्श गाडीने दोन जणांचा जीव घेतला, त्यात vedant Agarwal च्या ब्लड टेस्टची sosoon hospital च्या एचओडीद्वारे रिपोर्टची हेराफेरी करण्यात आली. आणि एवढंच नाही, अख्ख्या पोलीस पासून हॉस्पिटलपर्यंत सगळे या जाळ्यात अडकले आहेत. तर बघूया सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये. पोलिसांनो, तुम्ही पाप करताय, तुम्हाला लय समजतं का? तुम्ही दर महिन्याला 70 ते 80 लाख रुपये हप्ता घेता, याची यादी माझ्याकडे आहे. तुम्ही स्वतःला शाणे समजता का? तुम्ही पुणे उद्ध्वस्त केलंय, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? एका पाठोपाठ अशा प्रश्नांची जाब यादी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केली. यावेळी धंगेकर यांनी हप्ते घेणाऱ्या उत्पादक शुल्क विभागातील कर्मचारी, अधिकारी यांची नाव देखील वाचून दाखवली. पुणे महानगरपालिकेची परवानगी नसेल तर तुम्ही एक पत्रा देखील टाकू शकत नाही. मग शहरातील पब पार्टी सकाळी 4 वाजेपर्यंत कसे चालतात, याचा जबाब विचारण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत, असे रवींद्र धंगेकर यांनी उत्पादक शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना सुनावले. आम्ही आता ही गोष्ट शांतपणे सांगायला आलो आहोत. यापुढे आम्ही तुम्हाला शांतपणे सांगणार नाही. आमच्याकडे तुमच्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे, असा इशाराही रवींद्र धंगेकर यांनी दिला. आता या कांडामुळे पोलीसच अडचणीमध्ये नाही, तर ससूनचे डॉक्टर पण अडचणीमध्ये आले आहेत. अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने कचऱ्यात फेकून दुसऱ्याच व्यक्तीच्या रक्ताच्या नमुन्याची चाचणी अहवाल दिल्याप्रकरणी पोलिसांनी sosoon रुग्णालयातील दोघा डॉक्टरांना अटक केली आहे. फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे प्रमुख डॉक्टर अजय अनिरुद्ध तावरे आणि प्रथमोपचार विभागाचे प्रमुख डॉक्टर श्रीहरी भीमराव हळनोर या दोघांनाही 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हळनोर यांना पोलिसांनी रविवारी दिनांक 26 सायंकाळी 7च्या सुमारास चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. चौकशी अंती त्यांना सोमवारी दिनांक 27 पहाटे 5 वाजता अटक केली. sosoon रुग्णालयातील डॉक्टर तावरे हा सर्वात मोठा अधिकारी आहे, असे अल्पवयीन मुलाच्या बिल्डर बापाला माहिती होती. दिनांक 19 सकाळी 7:30 पासून दुपारी 12 पर्यंत व्हॉट्सअप मार्फत या दोघांमध्ये कॉल झाले आहेत. डॉक्टर तावरे आणि बिल्डरमध्ये थेट संभाषण झाले असून तब्बल 15 ते 20 वेळा संभाषण झाल्याचे पोलीस सांगत आहेत. याच कालावधीत तावरे आणि हळनोर या दोघांमधील देखील संभाषण झाले. तावरे यांच्या सांगण्यानुसार हळनोर यांनी रक्ताचे नमुने बदलण्याचे काम केले. बिल्डरने पुण्यापासून पळ काढल्यानंतर आपला मोबाईल स्वतःजवळ ठेवला नव्हता. पोलिसांनी पुण्यात आल्यानंतर त्याचा मोबाईल जप्त केला. तांत्रिक विश्लेषणात त्याचा एक कॉल डॉक्टर तावरे याच्या सोबत झाल्याचे दिसून आले होते. परंतु जेव्हा मोबाईल तपासून पाहिला असता व्हॉट्सअपद्वारे झालेला कॉल दिसून आले. बिल्डरला जेव्हा आपले रक्त तपासण्यासाठी घेतले तेव्हा संशय आला होता. मात्र त्यांनी बचाव करत ससूनमध्ये चांगली वागणूक मिळावी म्हणून तावरे याला फोन केल्याचे सांगितले होते. पण शेवटी दोघाही डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या कांडामुळे अशा अनेक जणांचे अपराध केलेले बाहेर येत आहेत आणि आणखी कित्येक जण पुढे येतील काही सांगता येत नाही.